नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. आपण सभोवताली पाहतो, शासकीय यंत्रणांना फसवण्यासाठी माणसं रात्रंदिवस मेहनत घेत असतात. कुठल्या ना कुठल्या निमित्ताने आपल्याला कसं इतरांना फसवता येईल हे बघत असतात. आणि काय इतकं रुटीन झालं नाही हे फसवणं, कोणाचं लक्षच असत नाही. शासकीय आहे ना, मग हे असंच करायचं असतं. त्याचे पायंडे हे वर्षानुवर्षे पडलेले असल्यामुळे त्याच्याच वाटेवरती लोक जात असतात. मी हे सांगतोय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्राध्यापकांची भरती असते. आता सगळेच प्राध्यापक हे पूर्ण वेळ तिथे उपलब्ध असतात असं असत नाही. ते प्राध्यापक जे आहेत ना, काही प्राध्यापक तिकडे नोकरी करत करत स्वतःचा व्यवसाय करतात. हे सगळ्या ठिकाणी आहे महाराष्ट्रभर. मग त्यांना जे तिकडे व्यवसाय करतात, मग व्यवसाय न करता केवळ प्राध्यापकी करणारी जी मंडळी आहेत, शासनाच्या वतीने त्यांना व्यवसाय रोध अनुदान म्हणजे नॉन प्रॅक्टिस अलाउन्स दरमहा पन्नास हजार रुपये दिला जातो. साधारणपणे या प्राध्यापकांचे पगारी ना दीड दोन लाखाच्या पुढे आहेत. आता असा समजा जर अलाउन्स घेतला तर अभिप्रेत काय की अशा प्राध्यापकांनी बाकी खाजगी व्यवसाय करू नये, त्यांनी पूर्ण वेळ तिकडे महाविद्यालयात शिकवलं पाहिजे. लातूरच्या विलासराव देशमुख शासकीय महाविद्यालयात बावीस असे प्राध्यापक आहेत की जे व्यवसाय रोध अनुदान घेतात वर्षानुवर्ष आणि त्यांच्या नावानी स्वतःचं hospital आहे. महापालिकेतून त्यांनी तसा परवाना घेतलेला आहे आणि चोवीस तास hospital चालू आहे. आता चोवीस तास hospital त्यांच्या नावाचं असेल तर ते हॉस्पिटलमध्ये किती वेळ उपलब्ध राहतात आणि महाविद्यालयात काय शिकवतात, मग तिथली वेळा, मग तिकडच्या गोष्टीचं काय आहे. आता हे सगळं आपल्याला वाटेल हे कसं कळालं. लातूरचे एक माहिती अधिकार कार्यकर्ते आहेत मल्लिकार्जुन भाईकट्टी. हे गेल्या अनेक वर्षापासून अशा छोट्या छोट्या विषयामध्ये लक्ष देतात आणि त्यांनी माहितीच्या अधिकारात ही माहिती मिळवली आहे. अधिकृतपणे ही माहिती देण्यात आलेली आहे. मग त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र लिहिलं की असं जर असेल तर या प्राध्यापकांना फसवणुकीच्या नावाखाली तुम्ही गुन्हे दाखल करा, त्यांना निलंबित करा, अशी मागणी केली त्यांनी.
आता जिल्हाधिकाऱ्यांनी ते त्याची कॉपी डीनना पाठवली आहे. आम्ही डीनला विचारलं, डॉक्टर उदय मोहिते अधिष्ठाता आहेत, तर ते असं म्हणाले की माझ्याकडे अशी प्रत आलेली आहे, मी आता चौकशी समिती नेमेन आणि चौकशी समितीचा अहवाल आल्यानंतर संबंधितावर कारवाई केली जाईल. आता बघा, चौकशी समिती नेमली जाणार, त्याचा अहवाल यायला किती दिवस लागणार माहिती नाही, त्यातले लूप होल्स काय राहणार हा एक मोठा विषय आहे. हे असं सगळीकडे चालू आहे, महाराष्ट्रातल्या सगळ्या ठिकाणी असंच चालू आहे. आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असा हा कारभार आहे. समाजातली ही उच्चभ्रू मंडळी आहेत आणि ते असा दावा करतात, आम्ही शिक्षणासाठी एवढा मोठा खर्च केलेला आहे, मग आमचे पैसे कसे निघणार? आणि आम्ही काय चोऱ्यामाऱ्या करतो का? आम्ही लोकांच्या सेवाच देतो ना, त्यांची तब्येत ठीक करून मग त्यातून मिळणारे पैसे आम्ही घेतो. आता हे सरळ सरळ महिन्याला पन्नास हजार रुपये शासनाकडून घेतात आणि त्याचं त्यांना काहीच वाटत नाही. झालंय काय माहिती आहे का, फार फार तर आम्हाला नको नको रे, आम्ही आम्ही प्रॅक्टिस करू, गरज तुम्हाला आहे. हे असे जे प्रकार होत असल्यामुळे समस्या निर्माण होत आहेत आणि शासनाच्या वतीने कडक कारवाईच होत नाही. ज्या महाविद्यालयातले एवढ्या मोठ्याचे संख्ये संख्येने प्राध्यापक आहेत ते जर खाजगी प्रॅक्टिस करणार असतील तर महाविद्यालयात शिकवणार कोण? त्या मुलांच्या शिक्षणाचं काय? मग सगळे कागदोपत्री जर डॉक्टर निर्माण होत असतील तर कसं व्हायचं? आणि ही जर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची स्थिती असेल तर खाजगी वैद्यकीय महाविद्यालयात काय होत असेल? सगळंच अवघड आहे. पण काय आहे, ह्या सगळ्या प्रकारामध्ये कोणी म्हणावं तसं लक्ष देत नाही, कोणालाच त्याची काळजी नाही आहे. विद्यार्थी या विषयामध्ये आंदोलन करतायत अशी स्थिती आहे का? कारण सगळं त्या प्राध्यापकाच्या हातात असतं म्हणून मुलं घाबरतात आणि पर्यायाने ह्या सगळ्यांचं हे असंच चालत राहतं. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.